शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट 3 2025च्या तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, NCL अर्थात non creamy layer सर्टिफिकेटविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सूचना. जर कधी आपण परीक्षेचा फॉर्म भरल्यापर्यंत non creamy layer काढले नसेल तर नेमकं काय करावं हे आजच्या सूचनामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर चला बघूया मित्रांनो, आजच्या या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर काय सूचना आलेली आहे. बघा, प्रसिद्धी निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षा अर्थात टेट 2025 परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी NCL अर्थात non creamy layer प्रमाणपत्र काढण्यासाठी विहित मुदतीत अर्ज केला आहे, अशा उमेदवारांना पोच पावतीनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज भरण्यास परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, जर कधी आपण non creamy layer प्रमाणपत्र काढलेलं नसेल, परंतु जर कधी तुम्ही त्या ठिकाणी सायबरवर जाऊन फॉर्म भरलेला असेल, तुमच्याकडे पोच पावती असेल तर ती पोच पावती 14 तारखेच्या आत असेल तरी चालणार आहे. non creamy layer प्रमाणपत्र उशिरा आलं तरी चालेल, फक्त आपल्याकडे पोच पावती 14 तारखेच्या आतची असली पाहिजे. परंतु त्यांनी पोच पावतीतील दिनांकानुसार मुदतीत NCL अर्थात non creamy layer प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील. नंतर ज्या ज्या वेळेस लागेल किंवा भरती जर तुमची निवड झाली त्यावेळेस तुम्हाला non creamy layer प्रमाणपत्र हे 14 तारखेच्या आत म्हणजे 14 मे 2025च्या आतलं असणं आवश्यक आहे. म्हणजे आता सध्या non creamy layer प्रमाणपत्र नसेल तरी चालेल, तुमच्याकडे ते टोकन म्हणजेच पावती असणं गरजेचं आहे. त्या सर्व मित्रांना OBC मध्ये फॉर्म भरता येईल. धन्यवाद मित्रांनो.